तडशीनहाळ येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक स्वर्गीय धनाजी दळवी दुःखद निधन झालं. तडशीनहाळ तालुका chandgad येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक, माजी उपसरपंच व माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष नारायण दळवी यांचे पिताश्री धनाजी बाबू दळवी वय वर्ष अठ्ठ्याऐंशी यांचं बुधवार दिनांक तीस जुलै रोजी पहाटे सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास आकस्मिक दुःखद निधन झालं. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. स्वर्गीय धनाजी बाबू दळवी यांचा स्वभाव साधा, मनमिळाऊ व प्रेमळ असा होता. सर्वजण त्यांना आप्पा या नावाने आदराने हाक मारत. त्यांना शेतीची विशेष आवड होती. त्यांचं शिक्षण जुनी सातवीपर्यंत झालं होतं. रामलिंग विकास सेवा संस्था तळशीनहाळसाठी त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने संचालक पदाचा कार्यभार सांभाळला. अखेरपर्यंत ते निरोगी शरीरयष्टीचे राहिले. त्यांच्या अचानक जाण्याने पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. त्यांचा दिवस कार्य शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. ऋणनिर्देश. आमचे पिता श्री धनाजी बाबू दळवी वय वर्ष अठ्ठ्याऐंशी यांचे बुधवार दिनांक तीस जुलै रोजी दुःखद निधन झालं. या दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी व सर्व सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून व फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा परिवार, दळवी परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार. पत्नी श्रीमती तुळसाबाई धनाजी दळवी, मुलगा नारायण धनाजी दळवी, माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत तडशीनहाळ व माजी अध्यक्ष तंटामुक्त गाव समिती, सून सौ श्रीमंत नारायण दळवी, मुली सौ मंजुळा मधुकर करडे तडशीनहाळ, सुशीला धनाजी दळवी, सौ गुलाबे विष्णू कोकितकर, नातवंड पूजा, रोहन, साधना, सोनाली, सूरज, संकेत, अस्मिता पणत्रे, श्रीराज, शौर्या, श्रीषा व समस्त दळवी परिवार तळशीनहाळ.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.